एक साधारण चौदा किंवा पंधरा तारखेलाच मला गाऊटचा त्रास सुरू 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 झाला आणि माझा घोटा प्रचंड सुजला. सुजला म्हणजे लिटरली मला रांगत रांगत टॉयलेटला जावं लागायचं. म्हणलं की इथंच मी अक्षरशः दहा ते पंधरा फुटावर असलेल्या टॉयलेटला जर रांगत रांगत जावं लागतं, एव्हरेस्टचं तर दूरची गोष्ट आहे. अंदाज चुकला आणि मी जवळजवळ चार ते फूट चार ते पाच फूट खाली कोसळलो लिटरली. पण मला काही झालं नव्हतं. मी थोड्या भानावर आलो, बाजूला बघितलं तर माझ्या बाजूलाच एक दोन अडीच ते तीन फुटावर एक डेड बॉडी बसलेल्याच अवस्थेत होती. म्हणजे मी जशा अवस्थेमध्ये बसलो होतो त्याच अवस्थेत ती डेड बॉडी होती. ही सर्व शिखरे सर करताना अनेक संकटाला मला सामोरं जावं लागलं. अनेकदा मी मृत्यूच्या दाढेतून परत आलो आहे. पण या सर्वा सर्वाहून जास्त म्हणजे एव्हरेस्ट एव्हरेस्टपेक्षाही उंच दुःखाचा डोंगर पार करत मी आज जिवंतपणे तुमच्यासमोर उभा आहे.